आज मी पावसाळा स्पेशल मस्त असं झणझणीत आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत किंवा वांग्याचा ठेचा तयार करणार आहे. खूप अगदी चविष्ट होतो. भाकरी, चपाती, रोटीसोबत तर अगदी खायला खूप अगदी आवडीने खातील असा होतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता पावसाळ्याच्या दिवसा दिवसामध्ये भाज्या आहेत ते एवढ्याशा अशा ताज्या मिळत नाही, अगदी मोजक्याच भाज्या आहेत, ते एकदम फ्रेश असतात. आणि हे आता उपवाससुद्धा भरपूर आहेत आणि कडधान्य तीच तीच खाऊन आपण कंटाळलेले आहोत, तर काहीतरी जेवणामध्ये रंगतदार असं काहीतरी वेगळं असेल तर मग जेवणाला अगदी चव वाढते. तर त्याच्यासाठी मी आज वांग्याचा ठेचा किंवा वांग्याचं भरीत तयार करणार आहे. हे भरीत अगदी खूप चविष्ट होतं. वांग्याचं भरीत खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये दही मी घातलेलं आहे. दही थोडंसं असं आंबट दहीची चव लागते आणि जेव्हा वांगा आपण भाजतो त्या वांग्याची भाजलेली ती चव आहे तीसुद्धा खूप अगदी अप्रतिम लागते. आणि पुदिना पुदिनाचीसुद्धा अशी छान असा फ्लेवर खाताना छान लागतो. असं खूप छान असं झणझणीत आणि चमचमीत वांग्याचं भरीत तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे वांगं घेतलेलं आहे. छान असं वांगं मोठं आहे, पाव किलोपेक्षा जास्त आहे. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात ती हिरवी वांगी येतात ती नाही, त्याचं सीझन नाही, पण ह्या वांग्याचं सीझन आहे सध्या चालू, म्हणून हे वांगं घेतलेलं आहे. आणि ह्याला कुठेही कीड वगैरे नाही लागलेली, असं होल वगैरे नाही, अगदी असं मस्त वांगं आहे, एकदम फ्रेश आहे. तर आता इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, मोठा नसेल तर दोन घेतले तरी चालेल. थोडासा पुदिना घेतलेला आहे, आलं आणि लसण थोडं बारीक केलेलं आहे, थोडी कोथिंबीर, एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे आणि मिरची आहे. पहिल्यांदा वांगं आहे ते भाजून घेणार आहे मी. तर वांग्याला थोडेसे काप मारून घेणार आहे. काप मारताना चेक पण करता येते वांग्याला कीड वगैरे आहे की नाही, ती वांगं कसं आहे ते. असे दोन तीन काप मारून घेणार आहे एका वांग्याला. वांग्याला असे काप मारून घेतलेले आहेत. वांगं व्यवस्थित आहे. आता त्याला तेल लावून घ्यायचं आहे वरून. भाजण्याच्या अगोदर तेल लावून घ्यायचं. जेव्हा वांगं सगळं भाजलं जातं तेव्हा ही साल आहे ती आपोआप निघते, मग म्हणून तेल लावून घ्यायचं. तर वांग्याला तेल लावून झालेलं आहे, भाजून घेते आता. आता इथे गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे, पण त्या जाळीला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे, कारण का वांगं चिकटू नये म्हणून. आता ठेवून द्यायचं आहे. वांगं आहे ते सगळ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे, पूर्ण भाजेपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर मस्त असं वांग भाजतोय हे. जरी वरून जरी साल भाजलं तरीसुद्धा आतून पूर्ण भाजून घ्यायचं आहे. आणि पावसाळ्यातील वांग्याचा ठेचा किंवा भरीत अगदी चविष्ट होतो, कारण का बाहेर पाऊस धुवांधार पडतोय आणि हा वांग भाजतोय, त्याचा वाससुद्धा खूप छान येतोय. मस्त भाजताना वांग्याचा छान वास येतोय. आणि पूर्ण भाजून घ्यायचं आहे. जरी साल आहे वरची तरी भाजून झाली तरी पूर्ण आतपर्यंत भाजला गेला पाहिजे व्यवस्थित. अजून मी भाजून घेणार आहे. गॅसचा फ्लेम फास्ट स्लो करून भाजून घ्यायचा आहे. वांग आहे ते पूर्ण भाजून झालेलं आहे. पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि जसे आपण तंदुरी करतो तसं वांग्याला सुद्धा मस्त वास येतोय खमंग. आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर सालं काढून घेणार आहे. वांग आहे ते थंड झालेलं आहे, तर आता ते सालं काढून घ्यायची. सालं सहज निघतात. आता वांग्याचे सालं आहेत ती काढून झालेली आहेत. पूर्ण वांगा आतपर्यंत असं भाजून झालेलं आहे आणि पाणी सुटलेलं आहे. जे वाफेचं पाणी आहे ते वांग्याला सुटलेलं आहे. ते पाणी टाकून द्यायचं नाही, ते भरितामध्ये वापरणार आहे. तर वांगा आहे ते कुठेही किडलेलं वगैरे नाही, चांगलं एकदम वांगा आहे. आता एकदम बारीक बारीक कापून घेते, असं बारीक कापून घ्यायचं आहे. तर वांगा आहे ते असं एकदम बारीक कापून झालेलं आहे आणि वांगा आहे ते पूर्ण असं भाजून झालेलं आहे. वांगं जेव्हा तुमचं पूर्ण भाजून होईल तेव्हा त्या वांग्याच्या भरीतला खूप छान टेस्ट लागते. म्हणून वांगं भाजेपर्यंत ठेवून द्यायचं आहे गॅसवर. असं पूर्ण आतपर्यंत वांगं भाजलं गेलं पाहिजे. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं थोडंसं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. जरा झणझणीत भरीत करायचं आहे. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरं, कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आलं आणि लसण बारीक केलेलं आहे आणि कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि छान असं एकदम परतून घ्यायचं आहे कांदा कुरकुरीत होईपर्यंत. चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे आणि कांदा कुरकुरीत नाही करून घ्यायचा आहे, कांदा फक्त मऊसर होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा आता मऊसर झालेला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची, मिरची छोटी आहे म्हणून फक्त मधून चिरून घेतलेले आहेत.
टोमॅटोसुद्धा फक्त मऊसरच करून घ्यायचा आहे. टोमॅटो अजून मऊसर झालेला नाही, पण ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा तीळ घालून घेणार आहे. मी इथे शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरणार नाही किंवा खोबरंसुद्धा घालणार नाही ह्याच्यामध्ये. आता टोमॅटो आहे तो मऊसर झालेला आहे, तर इथे मी दोन मोठे चमचे दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आणि फ्रेश दही घ्यायचं आहे. एक चमच धणे पावडर, एक चमच गरम मसाला आणि एक चमचा मिरची पावडर. जरा झण जरा झणझणीत करायचं आहे म्हणून मिरची पावडर थोडी जास्त घेतलेली आहे मी इथे. तर मिक्स करून घेणार आहे. मसालासुद्धा अगदी चविष्ट तयार झालेला आहे दही घातल्यामुळे. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मी वांग घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि हे वांग आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्यक्ष वांग्याचं भरीत तयार व्हायला एवढासा वेळ लागत नाही, पटकन तयार होतं. फक्त वांग भाजायला वगैरे जास्त वेळ लागतो. इथे मी पुदिनाची पानं टाकणार आहे. जरा पुदिनाचा वास आला की छान लागते. थोडीशी वरून कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी. आता हे मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून अर्धा मिनिटात तयार होईल भरीत. आता झाकण ठेवून देणार आहे अर्धा मिनटं. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. मस्त अगदी खमंग असं वांग्याचं भरीत किंवा वांग्याचा ठेचा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त असं वांग्याचा ठेचा किंवा वांग्याचं भरीत अगदी खूप चविष्ट लागतं असं हे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.